जरासुद्धा सोडा, इनो किंवा दही काहीही न वापरता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त मऊ, लुसलुशीत आणि तेवढेच जाळीदार असे आज आपण हे उपवासाचे डोसे पाहणार आहोत. बनवायला खूप साधे आणि सोपे आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यात हे डोसे बनवून तयार होतात. शिवाय घरात जर कोणी वयस्कर मंडळी असेल ते सुद्धा अगदी आरामात हे डोसे खाऊ शकतात. इतके हे मस्त मऊ आणि लुसलुशीत बनवून तयार होतात. सोबतच खाण्यासाठी उपवासाची बटाट्याची चटणी सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर डोसे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर, ज्यालाच आपण वरई म्हणतो, तर ती एक वाटी आणि अर्धी वाटी साबुदाणा 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. म्हणजे साबुदाणा आणि भगर जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी भिजल्या जाते. जर तुमच्याकडे फारसा वेळ नसेल किंवा आदल्या दिवशी तुम्ही विसरला असाल तर सकाळी तुम्ही कमीत कमी 3 ते 4 तासांसाठी सुद्धा हे भिजवून घेऊ शकता. म्हणजे साबुदाणा आणि भगर अगदी छान व्यवस्थित अशी भिजल्या जाते. आणि प्रमाण सुद्धा खूप सोपं आहे. जेवढी आपण भगर म्हणजेच वरई घेऊ त्याच्या निम्म आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. जसं की एक वाटी भगर त्यासाठी अर्धी वाटी साबुदाणा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे आपला भिजवलेला साबुदाणा आणि भगर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक याला वाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मिक्सरमधून आपल्याला याला एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे डोसे आहेत ते अगदी छान मऊ आणि लुसलुशीत असे बनवून तयार होतात. तर बॅटर तुम्ही इथे पाहू शकता, बॅटरची कन्सिस्टन्सी मी इथे तुम्हाला दाखवते. यापेक्षाही जास्त पातळ आपल्याला हे बॅटर इथे तयार करायचं नाहीये, त्यामुळे सुरुवातीला मिक्सरमध्ये वाटताना थोडं कमीच पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. छान याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. इथे आपल्याला काहीही सोडा किंवा इनो, दही काहीही न वापरता सुद्धा मस्त मऊ आणि जाळीदार हे डोसे बनवून तयार होतात. तर बॅटर आपलं इथे रेडी झालेलं आहे. 10 मिनिटांसाठी याला साईडला ठेवून देऊयात आणि खाण्यासाठी आपण भाजी बनवूयात. तर गॅसवर कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. त्या तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही यामध्ये जिरं घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर मिनिटभरासाठी मिरची छान अशी परतवून घेतली. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतल्या. अर्धी वाटी यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये लगेचच मीठ सुद्धा घालायचं आहे. शेंगदाणे भाजून साल काढून असे थोडेसे जाडसर मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. थोडेसे जाडसर ठेवले की मग ही बटाट्याची भाजी जी आहे ती खायला अगदी छान लागते. त्यामुळे खूप जास्त बारीक शेंगदाण्यांची पावडर इथे करायची नाहीये, असे थोडे जाड बारीकच ठेवायचे आहे. तर अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी ही भाजी व्यवस्थित अशी आपण परतवून घेऊयात.
तर अगदी 2 ते 3 मिनिटातच इथे आपली बटाट्याची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर व्यवस्थित असं याला एकदा चमच्याने मिक्स करून घेऊयात. गॅस इथे मी बंद केलेला आहे. आता लगेचच आपण डोसे बनवायला घेऊयात. डोसे बनवण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन चांगला कडकडीत गरम करून घेतलेला आहे. थोडंसं त्यावर पाणी शिंपडून एखाद्या सुती कपड्याने त्याला पुसून घ्यायचं आहे. अगदी मधोमध सेंटरला एक पळी बॅटर घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. तर हे डोसे बनवण्यासाठी एक तर तुम्ही नॉनस्टिकचा पॅन किंवा बिडाचा तवा किंवा घरातला कुठलाही तवा वापरला तरी चालेल, अजिबात हे डोसे चिटकत वगैरे नाही. बॅटर छान पसरवून घेतलं, वरची साईड थोडीशी सुकत आली की यावर तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता. तर इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपण याला लावून घेणार आहोत. तर दोन्ही साईडने अगदी छान व्यवस्थित असा आपल्याला हा dosa भाजून घ्यायचा आहे. तर पलटी करून दुसऱ्या साईडने देखील याला भाजून घेऊयात. अगदी फटाफट हे डोसेसुद्धा भाजले जातात, फारसा वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने अगदी छान व्यवस्थित असा हा dosa आपला भाजून झालेला आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये किंवा एखादी जाळी असेल, चाळणी असेल त्यावर तुम्ही हा dosa काढून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, सुती कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे आणि एक पळी यावर बॅटर सोडायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला इथे अजिबात तेल वगैरे सुद्धा लागत नाही. तर मस्त असं बॅटर पसरवून घेतलेलं आहे. वरची साईड थोडीशी सुकली की थोडंसं तेल तूप तुम्ही आवडीप्रमाणे इथे काहीही लावू शकता. लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने याला सुद्धा अगदी छान व्यवस्थित असं आपण भाजून घेऊयात. उपवासाला नेहमीचे तेच ते साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर ह्या पद्धतीने अगदी कमीत कमी तेलामधले हे मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे उपवासाचे डोसे नक्की बनवून बघा. तर हा सुद्धा dosa तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने घरातल्या एखाद्या कुठल्याही स्टीलच्या चाळणीवर आपल्याला हे सर्व डोसे काढून घ्यायचे आहे, म्हणजे यातली जी काही एक्स्ट्राची वाफ असेल ती निघून जाते. तर अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत आणि तेवढेच हे जाळीदार डोसे बनवून तयार होतात. इथे आपण अजिबात सोडा, इनो काहीही वापरला नाहीये तरीसुद्धा हे डोसे छान जाळीदार तयार होतात, तुम्ही पाहू शकता. आणि खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हे डोसे ह्या आषाढी एकादशीला बनवून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.